केव्हा नाही बापू सुद्धा होतं मा तेव्हा सुद्धा दोन रुपये दी माका बांध्याच्या बाजारात.
आज आमच्याकडे इलो आबुलो मामा. आबुलो मामा नात्यान लांबचो, पण
बरी हा ना
होय रे.
आपुलकीन मायेन खूप जवळचो.
गो चिमण्या काय गो
तुम्ही बरी मा सगळी.
सगळी बरी हा. होय होय भरपूर हाडतं ये सारखे ना.
ती आडे कसो परतलं ये येऊ असा अचानक इलय म्हणा विचारलं.
<laughs> अचानकच इलो मी आपलो जाऊया होतला. गो चिमण्या तुका खाऊ आहे हा खातले खाऊ ती धर धर बेगीन उतार आणि आजीकडे घेऊन जा, मग आजी दितली तुका काढून.
होय. काय आणलं?
जा जा आजीकडे घेऊन जा.
काय आणला? काय आणला? काय आणलं?
भजी, गरम भजी
कडे गावली तिट्या
तेट्यात
खडे गेल्ल्या खडे अडे गेल्ल
अडे दिले तुमच्याच कडे इले खरा. आणखी खुई एक जाऊन गाडी असून उतारली आणि ती गाडी पटकर गेली मग उतारते म्हणून असून अडे गेली ती.
खंयची दाची
त्या आता परता दितली ना
किनी इले आता तर
मोटरसायकल तर चलतलो कोण आमका डोक्यावर चला <laughs> डोक्यावर.
शेती नाही.
आम्ही शेती खुई करतो, आम्ही शेती भाती काय, आम्ही शेती भाती करतो ना आणि कोणागेर जाणूय नाही, दोनही बरोबर. आली वाईन आपला ती केळी फळे काहीतरी घेऊन वाईन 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 आपलं धंदो वाईन चालू केलो नाही असं नाही.
आता ब आता कसलो धंदो?
आता भाजी आहे, भाजी बिजी आता कोण नाही. पहिला पहिला असे हे त्या महिन्याच्या वाईट भाजी बिजी खपली, आता नाही कोण. आता तुका भाजी कोणी विचारणार नाही.
आता
हात फिरकी.
आता धंदो कसलो केळ्यांचो आता काय हा?
केळी केळी खपत
हेका पण आता काय हा बाजारात
बाजारात गेला खपत मग केळी मी चालू थैली माझी केळी चालू जाव केळी मी आवडते मग परवा मोड्याचं हे तो रोना पालसून ते सत्तर एक केळी घरात असो.
खयच्या बाजारात जात?
ह्या वेळेस अडे आते मग पेडणे आतो, ह्या पेडण्या न्हय साताड्या आतो, मयवाडच्या बाजारात शुक्रवार जातो, उद्या आते रे मयवाडी. एक पिशी जमा केली गेला कोणाक जर पाच दितले तर काय भूत दितले माका सांग.
काय दितलं बरोबर.
सगळे पाहुणे सोयरे सगळे ओळखीची, आम्ही कोणा कोणाक दिलं तर आमका कोणी काहीतरी दितला.
ओळखीचे कोणाक दितले कोणाक दितला हो.
परवाची देव वापरले ती एक मामी म्हणाले माका आरस करा त्या सुपारी कसली मी माझ्या माय बेडे बरे नाही तुका धा भेटतो तरी मी
नाही हो. नाही म्हणून सांगायला लाज न्हू. हं.
बेडे असत होतला पण तसलेच हाड.
हो.
आता फाल्याच्या सोमवारा गेल्या का तसलेच चारलाई करून म्हणा काय करतले त्याका गेल्या उपरांत काय नाही काय हातीर घालत म्हणजे लाज दिसता मगो.
तर काय करतलं? बरा करतलं. <laughs> नाही दिसा बरोबर हा.
आमच्याकडे नाही होणार ती आमका दितत बा, आम्ही असला ना त्यांका दिले तरच कोणी आमका दितलो मा.
हो. दितला बरोबर.
असा तिसान दितत मध्यम आहे चाळीसान दितत.
हां हां.
कालच्या सोमवाराचा खूप इल्ले ना चाळीसान पस्तीसान मोठे वाईन पन्नासान असे होते.
भाजी दोनशे रुपयान होती, आता कोणाक कुत्र्याक नको.
कुत्र्याक नको हो.
वाली दोन अडीचची, शेगलाचे शेंगो तीनशे रुपयान किलो. आणि आता आता ते शेंगो अजून शेगलाचे कमी जाऊंक नाही, अडीचशे दोनशे रुपये किलो.
हं. हा हा हा.
हो, मी त्या वक्तार पन्नासान साठान सत्तरान ऐंशान अशे किलो भरयन, धा धा किलो भरयन.
आणखी हा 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 हा.
पूण काय आला त्या वक्तार वीस रुपयाचे चारय दिले पाचय दिले, एकदम तुका पन्नास रुपयाचे पाच शेंगो कोण घेतलो?
पाचशे
एकदा हेलो पन्नासाक पाच सांगले लोकां लागले आरड मारू.
नाही हो. होय तर.
आधी उन्हाळो की मग पाच ह्या ती बरे दिले शेंगोने, आता पन्नासाक पाच बाय होयो तर घे नाही तर घेऊ नको, मी महागाईचे झाडले मग चाळीसाक पाच देवचे लागले.
बाबा आणि माणूस आज हा आता फाल्यां नाही.
गावताना फाल्यां तेव्हा त्यांनी खूप केला गो तुका.
हो.
पण आता कसा दिल्ल्याचे घडये पाणी आत तिना मामीन सुद्धा कोणाक ना डुकोंक ना, कितकी शेती करून तिना घोट येतसून झाले तरी लोकांक तांदूळ गोटो दिलो.
नाही नाही हो.
पूण आता कसा जाणता रे नाही जाणता रे काय शेळो भात तिना ताकून देवंक नाही, म्हशीक जर दिवचो लागता एका रेड्याक गपचूप कोणाच्या पोरातोरांक तिना खोलो घालून गपचूप दिलो, कित्याक ह्यो आरडतलो मरांक घातलेले तांदूळ गपचूप दे.
जाणता तर. हो.
आता गमना हा नाय, आता त्याका होई तर पेच गमना ना.
गमना.
अशी म्हणता मग तो कितक्या केला आणि कितक्या लोकांक दिला. आता काय
हो.
ए चल येतोय
टाटा कर, टाटा कर बाबा, टाटा कर.
मग येतोय आम्ही. हा हा
हा म्हणता, ये म्हणता.
हो ये चला गो.
हा.